या महाप्रसादाचा लाभ हजारो भाविक या ठिकाणी घेत आहेत. लक्ष्मेश्वराच्या दरबारामध्ये अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये हा
पुरुष मंडळी पलीकडल्या कोपऱ्याचे उठू नका, 2 मिनिट थांबा, 5 मिनिट थांबा, जरा बाया रिकाम्या होऊ द्या, जरा जागा बाजूला होऊ द्या.
वरण वरण गेली 7 दिवस या ठिकाणी तन्मन धना.
पाणी वाढा, जेवण झालंय माणसाचं, पाणी वाढा.
अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम.
हे बघा, सगळ्या बाजूला, चारी बाजूला टँकर उभा आहे, तिथं जायचं हात धुवायला.
भाविक भक्त आनंदाच्या वातावरणात महाप्रसाद सेवन करत आहेत. अलोट असा हा जमुदाय या लक्ष्मेश्वराच्या दरबारामध्ये जमलेला आहे. हे दृश्य आपण पाहत आहात. महिला मंडळाची नुकतीच या ठिकाणी पंगत आता उठत आहे. आपण पाहत आहात की आता दुसरी पंगत ही पुरुषांची बसणार आहे. किती समाज या ठिकाणी जमला आहे याचे आपण दृश्य पाहत आहात. भरपूर जनसमुदाय या लक्ष्मेश्वराच्या दरबारात पाहत आहात आपण. हजारो भाविक श्रद्धेनं या ठिकाणी दरवर्षी येत असतात. ते दृश्य आपण पाहत आहात. अतिशय श्रद्धेनं सर्वजण या ठिकाणी बेजार होतात. 7 दिवस कामधंदे सोडून सर्व भाविक या ठिकाणी दररोज येत आहेत. हे लक्ष्मेश्वराचं भव्य दिव्य प्रांगण पाठीमाग आहे. या ठिकाणी पहा आपण, हजारो भाविक महाप्रसाद घेत आहेत. नुकतीच महिला मंडळाची पंगत उठलेली आहे. आता दुसरी पंगत ही पुरुष वर्गाची बसणार आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी अलोट असा समुदाय या लक्ष्मेश्वराच्या दरबारात जमलेला आहे. दरवर्षी असा समुदाय असतो. हे दृश्य आपण पाहत आहात. अलोट अशी गर्दी या ठिकाणी आपण पाहत आहात.
मी गंगाभीषण दरगड, घाटनांदूर येथील लोखंडाचे व्यापारी. मी दररोज महादेवपट्टी ह्या मंदिरासाठी दर्शनास येतो आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सप्ताहाचं आयोजन खूप सुंदर असं श्री दिवेगावकर महाराजांनी, हा दिवेगावकर हरिहर महाराज दिवेगावकर यांनी व्यवस्थितशीरपणे सप्ताहाचं आयोजन आपल्या कथेचा आयोजन केलं. खूप सुंदर असा हा सोहळा आमच्या या पूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळतो.
अनेक वर्षापासून हा चालत आलेला हा सप्ताह लक्ष्मेश्वर महादेव पट्टी घाटनांदूर या ठिकाणी बऱ्याच वर्षांनी हा सप्ताह सुरू आहे आणि यामध्ये परिसरातील अनेक खेड्यातील लोक या ठिकाणी येऊन हा सोहळ्याचा आनंद घेतात. या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून एवढ्याल्या मोठ्याल्या पंक्ती, पण त्यापेक्षाही आजची पंगत ही खूपच मोठी आहे. हे सोहळा बघायला प्रत्यक्षात एवढा आनंद होतो की आमचे बरेच सहकारी या ठिकाणी सतत कार्य करतात, निशुल्क कार्य करतात. आणि इथं अन्नाचा तर एवढा भरमसाठ म्हणजे साठा करून ठेवलेला आहे आणि पब्लिकला पुरा याची दक्षता सर्वजण घेत आहे. आणि पंगत म्हणलं तर जवळजवळ 10-11 हजाराच्या पुढं पब्लिक आहे. आत्ताच कीर्तनाचा सोहळा संपला आणि आता पंक्तीला आत्ता महिला मंडळ होत्या, त्यानंतर आता पुरुष बसलेले आहेत, तर 10-15 हजारापर्यंत ही पब्लिक आहे. याचा आनंद, याचा सोहळा प्रत्यक्षात बघण्यात आनंद जेवढा भेटल तेवढा असा भेटणार नाही.